नमस्कार, आपण दहा मराठी वाक्प्रचार व त्याचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ: अभिवादन करणे, नमस्कार करणे. दंग असणे, मग्न असणे. हातभार लावणे, मदत करणे. घाम जिरवणे, खूप कष्ट करणे. अधीर होणे, उत्सुक होणे. सुगावा लागणे, तपास लागणे. पाठबळ असणे, आधार असणे. बेत करणे, योजना करणे. नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे. संकल्प करणे, निश्चय करणे.